गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील अतिदुर्गम नक्षलग्रस्त घनदाट जंगलात कचारगड गुहा असून आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत म्हणजे पारी कोपार लिंगो मा काली कनकाली देवाची मूर्ती आहे. मागील 40 वर्षांपासून या ठिकाणी दरवर्षी माघ पौर्णिमेला यात्रा भरत असते. या कचारगड यात्रेला महाराष्ट्रासह इतर 18 राज्यातील आदिवासी बांधव लाखोंच्या संख्येनं आपल्या कुलदैवतेची पूजा करण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी हजेरी लावतात. अत्यंत दुर्गम व निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या कचारगड या ठिकाणी ही यात्रा 5 दिवस चालते. कचारगडच्या गुफेतून आदिवासी बांधवांचा उगम झाला अशी आख्यायिका असल्याचं बोललं जातं. कचारगडमध्ये असलेली गुहा ही निसर्गनिर्मित असून आशिया खंडातील सर्वात मोठी गुफा आहे. तसेच या गुहेत एकाच वेळी जवळपास 5000 भाविक दर्शन घेऊ शकतात. तर आज आदिवासी धर्मगुरू आणि आमदार संजय पुराम यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. मात्र यात्रेनिमित्त आदिवासी बांधवांच्या संस्कृतीचं दर्शन पाहायला मिळतं. या यात्रेकरिता महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार, आंध्र प्रदेश, ओरिसा, झारखंड, उत्तर प्रदेश, मिझोरम, मेघालय आदी 16 राज्यांमधून लाखोंच्या संख्येनं आदिवासी भाविक येतात. कचारगडच्या गुहेत आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत म्हणजे पारी कोपार लिंगो मा काली कंकाली मातेची मूर्ती असून आपल्या कुलदैवतेचं दर्शन घेत आपल्या संस्कृतीमधील परंपरा कायम राखत आदिवासी बांधव मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी उपस्थिती लावतात. त्याचप्रमाणे विविध राज्यातील विभिन्न आदिवासी बांधव या यात्रेवेळी आपापल्या राज्याच्या परंपरेनुसार आदिवासी नृत्याचं, संस्कृतीचं सादरीकरण करतात. त्यामुळे संस्कृतीचा अभ्यासकांसाठी ही यात्रा एक प्रकारची पर्वणीच ठरते. या आदिवासी बांधवांच्या यात्रेदरम्यान आदिवासी समाजातील रोटी बेटीचे व्यवहारही मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळे या यात्रेला अतिशय महत्त्व असतं. कचारगड हा परिसर नक्षलग्रस्त भागात मोडत असल्यानं या ठिकाणी होणारी गर्दी पाहता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात पोलीस बळ देखील या यात्रेसाठी तैनात करण्यात येतं.
यावेळेस गुफेमध्ये म्हणजे गुफा ही तसं चालताना खडतर रस्ता आहे, तरी पण त्या खडतर वाटेमधून लोकांचं एक जाण्यायेण्याचं सुविधा चांगली व्हावी म्हणून त्या ठिकाणी आमचे काही 200-250 लोकांची एक कचारगड सेवा दल म्हणून आहे, जो मध्य प्रदेशमधून ॲडव्होकेट विक्रम परते यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे. काही आमच्या देवस्थानच्या वतीने सुद्धा काही स्वयंसेवक त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर त्या ठिकाणी भीड होऊ नये म्हणून त्या स्वयंसेवक म्हणजे सेवा दलाच्या माध्यमातून आणि पोलीस विभागाच्या माध्यमातून त्यांना ठिकठिकाणी कंट्रोल करून कुठलीही भगदड होणार नाही, कुठलीही अनुचित घटना होणार नाही म्हणून त्यांना टप्प्याटप्प्यानं सोडून त्या ठिकाणचं जे कचारगड आहे, गुफेमधील देवी देवतांचे देवदर्शन करण्याचे त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे.
गुरु पहांदीपारी कुपार लिंगो यांचे दर्शन घेण्यासाठी संपूर्ण भारतभरातून या कचारगडमध्ये येऊन गोंडियन सगा बांधव श्रद्धासुमन आपले अर्पित करतात. दरवर्षी कचारगडमध्ये हा मोठा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भोजनदान सुद्धा ह्या ठिकाणी होतो. आरोग्य शिबिरची सुद्धा ह्या ठिकाणी व्यवस्था केली जाते शासनाच्या माध्यमातून. जिल्हा परिषद गोंदियाच्या माध्यमातून पाणी पुरवठा, जिल्हा परिषद गोंदियाच्या माध्यमातून आरोग्य, त्याचप्रमाणे पाटबंधारे विभाग, PWD विभाग, पोलीस विभाग, आदिवासी विकास विभाग या सर्व विभागाकडून या कचारगडच्या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध दिली जाते. दरवर्षी या कचारगडमध्ये लाखोच्या संख्येने गोंडियन सगाजन ह्या ठिकाणी येतात. खरं म्हणजे दरवर्षी या कचारगडमध्ये सेंट्रलचे मंत्री असतील, राज्याचे मंत्री असतील, ते या ठिकाणी येतात. दरवर्षी कुठल्या ना कुठल्या प्रकारचे घोषणा करून या ठिकाणी कामं मोठ्या प्रमाणात होतात. परंतु मुख्य मागणी या ठिकाणच्या समितीच्या सदस्यांनी या क्षेत्राचा आमदार म्हणून ज्यांनी माझ्याकडे केलेली आहे, निश्चितच लाखो लोकांना राहण्याची गैरसुविधा होत आहे, सुविधा नाही आहे आणि त्याच्यामुळे या कचारगडमध्ये जवळपास 100 कोटी रुपयाची निधी जर उपलब्ध झाली, महिलांसाठी स्वतंत्र इमारत, पुरुषांसाठी स्वतंत्र इमारत, अशा प्रकारे भव्य इमारतीची या ठिकाणी आपण भक्तनिवासची व्यवस्थाच्या दृष्टिकोनातून मागणी आलेली आहे. त्याचप्रमाणे देशातील 17 राज्याच्या वर गोंडी भाषा बोलणारी गोंडियन समाज मोठ्या प्रमाणात या भारतात वास्तव्यात आहे आणि त्याच्यामुळे त्या त्या राज्यात गोंडी भाषेला राज्यभाषेचा दर्जा मिळावा, देशामध्ये राष्ट्रीय स्तरावर सुद्धा गोंडी भाषेला दर्जा मिळावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. निश्चितच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे आदिवासी मंत्री आदरणीय अशोक उईके साहेब, या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि आमच्या देशाच्या प्रथम आदिवासी महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ताई यांना आपण निवेदनाद्वारे सर्व प्रस्ताव कचारगडच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे पाठवणार आहोत. निश्चितच जे सोयी सुविधा आतापर्यंत या कचारगडला लाभलेली नाही, भेटलेली नाही, ती या येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये या क्षेत्राचा आमदार म्हणून प्रखरतेने आपण करण्याचा पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. निश्चितच आतापर्यंत जो प्रवास जर कचारगडचा जर तुम्ही पाहिलेला असाल, अनेकांनी याच्यावर टीका केली, टिप्पणी केली, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून अनेकदा आम्हाला त्याची जाणीव सुद्धा झाली की कचारगडमध्ये मोठे मोठे लोक येतात, आश्वासन देतात आणि विसरून जातात, दुर्लक्ष होते.
पुन्हा आपण या जनतेला आपल्या समस्त टीव्ही चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 24 ते 19च्या दरम्यान कुठल्याच प्रकारे या कचारगडकडे दुर्लक्ष होणार नाही आहे. सातत्याने मी 4 दिवस जोपर्यंत यात्रा असते तोपर्यंत या ठिकाणी मी असतो आणि त्याच्यामुळे पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, बाकीच्या जो प्रशासन असेल, जे जे दिसते त्यांनी ते ते नोंद करून शासनाच्या निदर्शनास आणून द्यावे. फॉरेस्ट ॲक्ट असल्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून कचारगडला 50 हेक्टर जागा मिळावी अशी प्रकारची मागणी आहे आणि त्याच्यामुळे फॉरेस्ट ॲक्ट हटवून 3-2चा प्रस्ताव असेल, CCF कडे जर जाण्याचा वेळ आली असेल, सेंट्रलकडे जर जाण्याची जरी वेळ आली तरी लाखो जे या ठिकाणी अनुयायी येतात, गोंडियन सगा बांधव येतात, यांना मोठ्या प्रमाणात राहण्याची सोयी सुविधा व्हावी या दृष्टिकोनातून आपण फॉरेस्ट विभागाला 50 हेक्टर जमीन.
दरवर्षी ह्या पावन कचारगड भूमीमध्ये माघ पौर्णिमेमध्ये 5 दिवसाची जत्रा भरवण्यात येते आणि याची विशेषता आदिवासी समाजाचे कुलदैवत उगमस्थान आदिवासी समाजाचा कचारगड या भूमीतून झालेला आहे. पहांदी पारी कुपार लिंगो आदिवासी समाजाचे गुरु आणि दाई कली कंकाली यांचे तीर्थस्थान आमच्या आदिवासी समाजाचे म्हणून ओळखले जाते. ह्या कचारगड पावनभूमीला आदिवासी समाज 16-17 राज्यातून दरवर्षी लाखो 10 लाखांच्या संख्येमध्ये इथं उपस्थिती दर्शवतात आणि हजारो भाविक भक्त एका दिवसातून 1 लाख लोकांपेक्षा जास्त भाविक भक्त दर्शन घेऊन इथून जात असतात. आणि आशिया खंडातली पहिल्या नंबरची 1 नंबरची गुफा म्हणून सर्वात मोठी गुफा म्हणून देशात आज प्रसिद्ध झालेली आहे आणि आपल्या आदिवासी सगळा जनाचा उगमस्थान ह्याच कचारगड भूमीतून झालेला आहे. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.